श्री विठ्ठल.
हरी.
आपण आज या ठिकाणी पुण्यभूमी अलंकापुरी या ठिकाणी आहोत आणि बघा, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, कशा करता होती संताची या भेटी आणि सांगू तर आज आम्हाला संत भेटले, आमचे गुरुबाबा चिचंबेकर आणि बाबासोबत आपण बोलणार आहोत.
सुखाच्या या गोष्टी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तसेच आमचे गुरुवर्य राम महाराज सायखेडकर, तसेच आमच्या मंदिरातील पुजारी ज्ञानोबा भाऊ भोपाळे, तसेच आमचे भगवान महाराज आणि अनेक या ठिकाणी आमचे भक्त मंडळी आहेत. तर सर्वप्रथम आपण बाबासोबत बोलणार आहोत. बाबा, तुम्ही कधी आले आणि कोण्या ठिकाणी थांबले?
मी सुरुवातीपासून आलो. आमचा फड सेनगावकराचा आहे.
बरोबर.
माझे आजोबा तुकाराम महाराज सेनगावकर फडकरी आहेत, पंढरपूरला मठ आहे. त्यांची वारसा गादी चालवतात राम महाराज सेनगावकर, पंढरपूर, आणि त्यांचे गादीवर बसलेले आहेत विठ्ठल बुवा सेनगावकर, फडकरी, पंढरपूर. मी गुरुवर्य हरिभक्त परायण दत्ता महाराज चिंचांबेकर, वंश परंपरागत आमचा गुरुघराणा आहे, नाथपंथी हो, फडकरी आहे. 10 पिढ्यापासून आमच्या घराण्यामध्ये ही माऊलीची पांडुरंगाची आषाढी कार्तिकी वारी आहे. नित्यनियमाप्रमाणे आम्ही वारी करतो. फार मोठा नाथ संप्रदाय आहे, शिष्यमंडळी आहे. वंशपरंपरागत माझ्याकडे आलेले वारसाने ही सद्गुरूची गादी मी गेले 15 वर्षे झाले सांभाळतो. त्या गादीवर विराजमान झालो. पांडुरंगाची कृपा, माऊलीची कृपा आणि 2 दिवसापूर्वी आमचे जीवलग अतिप्रिय नाथ महाराज भांबळे सावंगीकर यांच्या फडावर, यांच्या सप्त्यावर माझी उपस्थिती लाभलेली आहे. फार मोठं ते या ठिकाणी त्यांचा भक्तजन मंडळी आहे, अन्नदान भरपूर आहे. नामांकित महाराज मंडळीचे कीर्तन वगैरे सगळं व्यवस्थित चालू आहे. नित्यनेम हरिपाठ आहे, काकडा आहे, नित्यनेम कीर्तन आहे, सगळं नियोजन आहे. पांडुरंगाच्या कृपेने, माऊलीच्या कृपेने आज ही वारी भरगच्च भरलेली आहे. जवळपास 15 ते 20 लाख वारकरी आज आळंदी या क्षेत्रामध्ये आलेले आहेत.
धन्यवाद बाबा.
माझे अतिप्रिय सज्जन महाराज सायखेडकर यांच्याकडे हा सगळा कार्यक्रम असतो. त्यांनी नियोजन करून मला इथे बोलवलं, माझी उपस्थिती लागली. रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बाबा, तुम्ही आमच्या फडावर आले आणि सर्व शिष्य मंडळाला भेट दिली, आणि आशीर्वाद दिला.
आशीर्वाद
आजच नाही पण तुमची वारंवार शिष्यावर तुमची कृपा आशीर्वाद आहे. कृपादृष्टी निहाळलेले आपल्या पदी बैसविले आणि बाबा तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद. शब्दसुमनाने तुमचं स्वागत. आणि या ठिकाणी माझे परम गुरुवर्य माझ्याच गावचे आणि वेळोवेळा मला वाटेल त्या वेळेला जरी कीर्तनाला उद्या जायचं असेल तर अभंगावर काय चिंतन करायचं ते अभंग मी माझ्या गुरुला सांगून ते मला चिंतन सांगायचे, असे माझे गुरुवर्य राम महाराज आलेले आहेत. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी बाबा.
काल एकादशी, आज द्वादशी आणि उद्या समाधी संजीवन सोहळा असा हा त्रिवेणी संगम कार्यक्रम आहे आळंदी पुण्यभूमी या ठिकाणी. महाराजाला थोडं आपण त्याविषयी बोलणार आहोत की महाराज थोडं आम्हाला आळंदी भूमीचं आणि या समाधी सोहळ्याविषयी महत्व इंद्रायणीचं सांगा थोडं जरा.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण.
आज या ठिकाणी आपण हे तीर्थक्षेत्र आणि या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपण सर्व त्या ठिकाणी जो आलेलो आहोत, आता इथं आताच गुरुवर्य दत्ता महाराज चिचांबेकर यांचंही दर्शन झालं.
रामकृष्ण हरी बाबा. रामकृष्ण.
हरिभक्तीपरायण आमचे भगवान महाराज सांगवीकर तेही उपस्थित आहेत. आमच्या गावचे जे पुजारी माऊली आहेत तेही उपस्थित आहेत आणि सर्व काही भक्त मंडळी त्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहे. हरिभक्तीपरायण सज्जन महाराज हे चॅनल, त्या चॅनलनं अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची ही कामगिरी, कारण अन्य चॅनल बऱ्याचशा लोकांनी चॅनल काढलेले आहेत.
बरोबर.
बराचसा याचा विस्तार व्याप आहे, पण परमार्थाच्या दृष्टीनं,
परमार्थप्रेमी,
प्रबोधन या दृष्टीनं आणि अन्य या समाजाला चांगल्या मार्गावर कसं न्यावं हे काम करणारं जे चॅनल आहे त्या चॅनलचं नाव आहे सज्जन महाराज. आनंद एवढाच वाटतो. आज आपण या ठिकाणी अलंकापुरी पुण्यभूमी या ठिकाणी सर्व उपस्थित आहोत. आपलंही भाग्य आहे, आपण त्या भाग्याचे वाटेदारी आहोत म्हणून त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हरिभक्तीपरायण सज्जन महाराजांनी याच्या अगोदर सुरुवातीला शब्द वापरला की चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. का तर होती संताची या भेटीन सांगू सुखाची या गोष्टी. मला एकच सांगायचं, व्हिडिओ थोडा मोठा होत आहे, परंतु संतांची भेट फार महत्वाची जीवनामध्ये. देव कुठेही भेटेल, देव तुमच्या घरी आहे. विठ्ठल जळीस्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. कुठेही परमात्मा आहे असं म्हणल्यापेक्षा परमात्मा तुम्हीच आहात. काय सर्वांच्या हृदय देशी या मुका आहे ऐशी जे बुद्धी स्फुरे वर्णिसी ती वस्तुगामी. किंवा तैसा मी हृदया माझी रामू, सर्व सुखाचा आरामू, का भ्रांताशी कामू विषयावरी. विठ्ठल जळीस्थळी म्हटल्यापेक्षा विठ्ठल प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे आणि विठ्ठल तुम्हीच आहात. देवाला भेटण्याची गरज नाही, वास्तव्य बघा. पण होती संताची या भेटी, संत हे दुर्लभ आहेत. आयशे कैशियाने भेटती ते साधू, नाही का. चंद्र अमृत सुखे सेववेल, रवी असता जाता धरवेल, बाहे हेळा सागर तरवेल, परी त्या संताची भेट न होईल गा.
साधूची.
आणि इथं शब्द वापरला होती संताची या भेटी. सुखाची गोष्ट कोणती आहे तर भवसागर तरून जाण्यासाठी जे सुख पाहिजे, जो भगवंत पाहिजे, तो भगवंत जर पाहिजेच असेल तर संताची भेट गरजेची आहे. कारण त्या संताशिवाय नाही का, संताविना प्राप्ती नाही.
नाही.
ऐसे वेद देती गाई, हरी प्राप्तीशी उपाय धरावे
संताचे ते पाय.
भगवंताची भेट घ्यायची असेल तर संताची भेट महत्वाची आहे. आणि या ठिकाणी संत भेटत असतात म्हणून शब्द वापरला, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. भगवान ज्ञानेश्वर महाराजांना डोळ्याला पाहू, पण महत्वाचं काम आहे संतांची भेट. आणि संतांची भेट झाली रे झाली की ते तुम्हाला हाताला धरून देवापर्यंत नेत असतात, ते भेट करून देत असतात. म्हणून या आळंदीला येण्याचं महत्व आहे बरं का. तुम्ही भेटलात, मी तुम्हाला भेटलो, हृदयाला हृदय मिळालं, म्हणजेच भगवंताची भेट झाली. अर्थात संत भेटणं फार महत्वाचं आहे. यांनी शब्द वापरला महाराजांनी, चला आळंदीला जाऊ. ज्ञानेश्वर याच्यावर पुष्कळ काही बोलता येईल, आपण याच्यावर व्याख्यान दिवसभर बोलू शकतो, परंतु व्हिडिओच्यामुळे आपण थोडक्यामध्ये आवरणार आहोत.
थोडक्यात महत्वाचं.
ज्ञानोबा रायानं संजीवनी समाधी घेतली आणि तो आजचा दिवस आहे. असे अतिशय उद्याचा दिवस आहे, तीच यात्रा आहे, तीच निमित्त आहे. आणि उद्या ज्ञानोबाराय समाधीला बसणार आहेत आणि तो आनंद तुम्हा आमच्या जीवनामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतोय. याच्या अगोदर आपण गेलो असतो तर आपल्याला हा आनंद पाहायला भेटला नसता. त्या निमित्तानं, त्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सर्व संत येत असतात, भेटी होत असतात आणि भेटी झाल्या की सुख मिळत असतात. त्याचा एवढाच यथार्थ अर्थ आहे असं मला वाटतं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द या ठिकाणी माऊलीच्या समर्पण करतो.
रामकृष्ण हरी रामकृष्ण पुंडलिक वरद हरी
रामकृष्ण हरी.
ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान. धन्यवाद महाराज. आमच्या गावचे पुजारी जे आणि हिवाळ्याच्या तडाख्यात, उन्हाळ्याच्या त्या ठिकाणी कडाख्यात, हिवाळ्याच्या गारठ्यात आणि पावसाळ्याच्या चिखला पाण्यात अहोरात्र आमच्या दक्षिणमुखी हनुमंताची पूजा करतात, विठ्ठल रुक्मिणीची पूजा करतात, ते पण आलेले आहेत.
महाराज की जय.
त्यांच्याशी सुद्धा आपण दोन शब्द बोलणार आहेत. माऊली, तुम्ही कधी आले आणि आपल्या गावात असताना कधी कशा प्रकारचं नियोजन करता, थोडं सांगा आमच्या दर्शकांना.
असं आहे माऊली, आम्ही काल आलो. हं? काल आलो तर मंदिराची व्यवस्था लावलेली आहे आमच्या नाताकड. देवपूजा नंदादीप शिवडी दोन आहेत. हा?
दोन म्हणजे कसे?
म्हणजे मारुतीचा एक आणि ठिळकमाचा एक. नंदादीप दोन आहेत सुरू. आमच्या गावातले संत मंडळी 12 लोक आहेत मारुतीचे नेमलेले आणि 12 लोक इथले नेमलेले. तर 3-3 किलो देतात नाही ना गणित. मग असे मिळून 24 लोक जमलेले. तर त्याची व्यवस्था म्हणजे पुजारी असल्यामुळं मी तरी सेवा करतो.
वा वा.
आणि सेवा करून पुन्हा कोणी आल्या गेल्याला त्याला चहा पाणी व्यवस्था.
म्हणजे अचानक जर कोणी मंदिरावर आलं तर?
मंदिरात आलं तर ते व्यवस्था करणार, जेवू खाऊ घालणार, चहा पाणी देणार. अशी जी व्यवस्था आहे. सप्ताह असले की योजना माहिती चहा पाणी पाजणार.
धन्यवाद. आमचे भगवान महाराज पण आहेत. महाराज, तुम्ही कधी आले?
मी आलो सुरुवातीलाच.
बरं.
9 तारखेला.
आणि तुमच्याकडे मला वाटतंय काय काय सेवा आहेत सप्ताहामधल्या आता ह्या?
आमच्याकडे आता हरिपाठापासून हरिपाठ आहे, कीर्तन सेवा आहे, हरिजागर, काकडा भजन.
वा. म्हणजे शेवटी करावे सांगितलेले काम.
भागवताची सेवा. हो, ते ते होतो पण कामा नाही.
धन्यवाद महाराज. आपण माऊलीच्या चरणी विनंती करू की जसं आतापर्यंत आपल्याकडून वारी करून घेतली, अशी परंपरेनुसार वारी अहोरात्र चालत राहो आणि आपण या ठिकाणी थांबूया. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर
महाराज.